Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण झटपट असा जिरा राइस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. हे इंद्रायणी तांदूळ आहे. तर आपण स्वच्छ पाण्याने हे तांदूळ धुवून घेऊया. तर 2 पाण्याने इथे मी तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता गॅसवरती कुकर ठेवूया. कुकर व्यवस्थित असा तापून घेऊया. कुकर तापला की यामध्ये तेल घालून घेऊया. तर इथे मी 2 पळ्या तेल वापरलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता तेल कडकडीत असं तापलं की यामध्ये आपण काही खडे मसाले ॲड करून घेऊया. तर इथे मी 2 तेजपत्ता टाकलेला आहे, 1 लवंग फोडून टाकलेली आहे, 1 दालचिनी टाकलेली आहे आणि जिरे घातलेला आहे 1 चमचा. जर तुमच्याकडे काळी विलायची परत अजून जास्त खडे मसाले असतील ते देखील तुम्ही ॲड करू शकता. आता हे छान परतून घेऊया आपण तांदूळ घालून. तर व्यवस्थित असं 1 मिनिटभर आपल्याला तांदूळ ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. या टायमाला आपल्याला गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे, फास्ट गॅस करू नका. तर बघा इथे मी सर्व तांदूळ व्यवस्थित असे घालून घेतलेले आहे. आता तेलामध्ये 1 मिनिटभर मी इथे तांदूळ परतणार आहे. आता तांदूळ परतून 1 मिनिट झालेला आहे. यामध्ये लागेल असं पाणी घालूया. तर 2 वाट्या तांदळाला इथे मी 4 वाट्या पाण्याचा वापर केलेला आहे. पाण्याचं प्रमाण अचूकच ठेवा, नाहीतर तुमचा भात चिकट होऊ शकतो. आता इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातलं की पुन्हा एकदा हलवून घेऊया. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता गॅस फास्ट करून कुकरला 3 शिट्ट्या लावून घेऊया. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपला भात देखील व्यवस्थित असा शिजलेला देखील आहे. आता चिरलेली कोथिंबीर घालूया वरून आणि व्यवस्थित असा भात सुट्टा करून घेऊया. गरम असतानाच भात आपल्याला सुट्टा करायचा आहे, म्हणजे भात व्यवस्थित असा मोकळा होतो, खाली दबला जात नाही. अगदी झटपट असा हा जिरा राइस तयार झालेला आहे. आपल्याला अगोदर तांदूळ शिजून घ्यायची गरज देखील लागणार नाही. कोणी पाहुणे रावळे आले किंवा सणासुदीला तुम्ही असा भात झटपट असा तयार करू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.